आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है.
समाजवादी पक्षाचे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष माननीय याकूब पठाण. याकूब पठाण म्हणजे त्यांना काही कोणाला ओळख देण्याची गरज नाही. जिल्ह्यातील एकमेव दिलेर आणि दिलखुलास दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस असा हा समाजवादी पार्टीला लाभलेला एक सिंह आहे. यांच्यासोबत एक धावती भेट घेतली असता बुलढाणा येथे त्यांच्या समाजवादी पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयावर म्हणजेच त्यांच्या फार्म हाऊसवर एक भेट घेण्यात आली. त्यात त्यांनी झालेल्या भेटीतून एक मीटिंगला रूपांतर केले आणि महत्त्वाच्या काही मुद्द्यांवर त्या ठिकाणी चर्चा करण्यात आली. आणि त्यामध्ये विशेष म्हणजे येणाऱ्या ज्या विधानसभा निवडणुकीचे चिन्ह आपल्यासमोर आहेत त्या निवडणुकीला घेऊन एका अल्पशा आपल्या विश्वासातील काही कार्यकर्त्यांना घेऊन एक बैठक घेण्यात आली. बघत रहा Lekhani Shastra news, जिल्हा प्रतिनिधी महबूब शेख सोबत.